बघू शकताय, लावलं कुकर, वाजली सिट्टी, लावलं कुकर आणि वाजली सिट्टी. इकडे युट्यूब फॅमिली, तर चला आज बनवणार आहे अर्चना, तिलाच विचारू आपण आज काय बनवणार आहे अर्चना. आणि त्याच्यासाठी आणलं तिने एवढ्या मोठ्या मोठ्या मिरच्या.
ए आणि गुरुजीला खरंय
अरे बापरे, हे मिरच्या आहेत का काय बाबा? हे हे बघा मिरच्या, बापरे केवढं एक एक मिरची बघा.
ते पाण्याच्या आतमध्ये बरं पडून बसलाय.
तर अर्चना काय बनवणार आहे जेवायला आज?
मेला ते
वरण भात.
वरण भात.
ते खरं काय सांगतो, पहिले ते होतच नव्हता.
तर कोणा कोणाला आवडते डाळ भात नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं भात लावलेला आहे कुकरला अर्चनाने, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने.
भात नाही लावलेला, डाळ आहे.
मग डाळ डाळ सॉरी डाळ लावलेली आहे तिकडे शिजायला.
व्हिडिओ काढतात ना जरा नीट बोलायला
होता.
बरं, तिकडे डाळ लावलेली आहे आणि इकडून आपण तांदूळ आणलेले आहेत.
ते असलेवाला गोडजीला नाही का, ते असं त्याला त्याच्या तोंडाला रक्त लागले
तर चला आता बघू मस्तपैकी झणझणीत असा डाळ भात अर्चना कसा बनवते तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने.
त्याला असले का
तर चला आता डाळ लावलेली कुकरला, दाखवतो तुम्हाला डाळ शिजल्यावर. या चहा प्यायला चहा पण झालेले आहे.
हे धर पुढे.
तुमचा चहा पाणी झाला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. आपला व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. घेतलं लगेच तांदूळ, तर बघू शकता तांदूळ घेतलेले आहेत आपण. आता मस्तपैकी बनवू भात, तर तुम्हाला नक्की दाखवतो आपण वरण भात. काय रे
आता मी भात हे तांदूळ स्वच्छ धुवून घेते आणि भात टाकते शिजायला. पण आपण भेटू आता डाळीला फोडणी देताना. आपली डाळ शिजून झालेली आहे, दाखवते मी तुम्हाला.
गोल गोल असले
हे बघा डाळ शिजून झाली, खूप छान आणि मस्त अशी डाळ शिजलेली आहे.
आणि असा हात
रबड पण अडकलं कुकरला. तर इकडे बघा मी लसूण, कोथमीर आणि कढीपत्ता, जिरे मोहरी पण टाकणार आहे.
माझं इथं गोल गोल डोळे, इथं गोल गोल डोळे आणि इथं गोल गोल नाक.
तर आपण मस्त पटकन आता डाळीला फोडणी देऊया. इकडे बघा भात शिजतोय, भात शिजतोय इकडं. तर युट्यूब फॅमिली, चला आपण पटकन टाकू आता डाळीला फोडणी.
हे ते बोलतेच ना रिक्षा कर
त्यासाठी बघा मी इकडं टोप ठेवलेला आहे गॅसवर आणि तेल पण टाकले. तेल गरम होतं तुम्हाला मी तोपर्यंत सांगते. इथं मी कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता आणि जिरे मोहरी फिक्कं वरण बनवणार आहे. कोणाकोणाला फिक्कं वरण आवडतंय कमेंट करून सांगा. पटापट आपला व्हिडिओ बघत राहा. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
मी ते पण बघितलं
आपण टाकणार आहोत जिरे आणि मोहरी. हे बघा जिरे मोहरी, जिरे मोहरी टाकलेले आहेत.
उगाच टेकलेलं आजीला.
आता मी टाकणार आहे लसूण.
बा कसं आहे? बागड्या बघ
जिरे उडायला लागलेत.
ना, अरे ऐक ना,
कढीपत्ता,
आणि इकडे बघ, त्या बड्ड्यात कसं बनलाय कांदा.
कोथिंबीर,
इकडे बघ,
आता छान असं हलवून घेऊया, मिक्स करू सगळं.
इकडे पाय,
आता आपण टाकणार त्याच्यामध्ये डाळ आणि असं आपण मिक्स करून घेणार आहेत आता डाळीला, म्हणजे तडका चांगला बसतो याला.
त्या बड्ड्यात आहे कसं बनलंय.
आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये डाळ. ही बघा इकडे डाळ आहे. मीठ हळद मी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि डाळीला हटलेलं पण आहे.
अहो मला बी लावलेला.
चला टाकू आता आपण डाळ. मस्त झणझणीत तडका बसणार आहे. टाकली डाळ आपण. छान अशी फोडणी झालेली आहे डाळीला. आता ही टाकली आपण हळद. आता त्याच्यात टाकू थोडस पाणी.
भेटू आपण आता आपले डाळ आणि भात झाल्यावर.
चाललंय तू झाली का डाळ?
झाला डाळ भात.
झाला डाळ भात?
हा, हे बघा,
तर बघू शकता खूप छान अशी वरण आपलं झालेलं आहे.
हे बघा डाळ किती छान झाली बघा,
वाव,
डाळ झालेली आहे. आता आपण भात दाखवतो. आपण बनवलेला आहे, आपण आज बनवलेला आहे डाळ भात लोणचं, कोणी नाही कोणचं.
हा झाला आपला डाळ आणि भात.
कोणा कोणाला आवडते नक्कीच कमेंट करा.
तिला लय डाग आलाय डोळ्याला, म्हणजे तिने पांढरा लुडस,
आता घेतो आम्ही पटकन जेवण करून, खूप टाइम झालाय.
काय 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 म्हणली तू आता?
डाळ भात लोणचं, कोणी नाही कोणचं.
पांढरा लुडस खाली, पांढरा लुडस.
डाळ भात लोणचं कोणी नाही कोणाचं असं आहे, कळलं का?
हा हा कळलं.
बरं मग चला या जेवण करायला. आता भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. इकडं आहे डाळ आणि भात दोन्ही संघ झालेले आहेत आपले.
बाय.
तर चला या जेवण करायला. आता आम्ही घेतो जेवण करून, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. नमस्कार मित्रांनो, आपला डाळ भात झालाय खरंय, पण आम्हाला जेवायला नाही द्यायला अजून बरं का. तुम्हाला दाखवतो आता मी पाठच्या कॅमेऱ्याने. आपला डाळ भात झालाय खरंय. हे बघा इकडं दादू पण बसलाय आणि हा आहे आमच्या छोट्या भावाचा मुलगा. तिकडे आपला दादू, आम्ही ते तिकडे, मी इकडे, आणि अर्चना आता इकडे करते जेवण एकटीच. अरे वा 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 वा, मस्त आहे मस्त आहे.
तुम्हाला सगळ्यांना आवाज दिला, कोणीच येत नाही. मला भूक लागली जेवायला, मगापासून आवाज दिला.
कधी दिला आम्हाला आवाज? खुशाली एकटी जेवा लागलीस तू, डाळ भात झालाय तर.
ते लाईटच बसलत बघत,
कोणत्या लाईटी बसलोय बघत?
ते रिंग लाईट.
कधी बघितली मी रिंग लाईट?
जेवायचं आहे का?
हा मग आम्हाला पण दिना जेवण. हे बघू शकता इकडे झाला आपला डाळ भात. अर्चना जेवण करते आता. या जेवण करायला तुमच्या झाले का नाही जेवण कमेंट करून सांगा. तर चला आता मी पण जेवण करून घेतो. हे बघा आला भात, बस लय मोठा नको देऊ भात.
बघ झाला
हा हे इकडे भात,
तिथे त्याच्या पिल्ले
इकडे मस्त आपलं वरण. तर आता मी तुम्हाला सांगतो आपलं डाळ वरण कसं झालेलं आहे.
हे तुम्ही काय
आणि डाळ भात कोणा कोणाला आवडतो त्यांनी लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट. चला लवकर लवकर या जेवण करायला.
म्हणून असतो.
तर बघू शकताय हा आहे डाळ चावल है ना,
डाळ भात.
ती गोपी आवल्या.
एक नंबर डाळ भात खरंच झालेला आहे.
हे आहे डाळ आणि भात. कसं झालाय डाळ भात?
खरंच खूप छान खूप छान खूप छान, एकच नंबर.
छान झालाय का? हम्म.
हम्म
तर यूट्यूब फॅमिली, आपला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
एक नंबर डाळ भात.
घेतो आम्ही पटकन जेवण करून.
तुम्ही पण घ्या जेवण करून. बाय सगळ्यांना.